नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचं आमचं हे तुमच्यासोबतचं दहावं सेशन आहे. मागच्या सेशनमध्ये आपण लायब्ररीच्या पुस्तकातील फ्री बर्ड आणि a man with a lamp या दोन गोष्टी पाहिल्या होत्या. त्या गोष्टीतले कठीण शब्द त्यांच्या अर्थासह समजावून घेतले. तसेच आर्ट या थीमवर आधारित काही शब्द पाहिले आणि त्याचबरोबर त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या सेशनमध्ये आपण आणखी काही थीम बेस्ड शब्द बघणार आहोत. तसेच लायब्ररीच्या पुस्तकातील दोन मजेशीर गोष्टी सुद्धा ऐकणार आहोत व त्या गोष्टींवर आधारित काही प्रश्न देखील बघणार आहोत. या अशा स्वरूपाच्या प्रत्येक सेशनमध्ये आपण बऱ्याच नवीन आणि मजेदार गोष्टी शिकणार आहोत.
सेशन सुरू होण्यापूर्वी आपल्या माननीय शिक्षकांसाठी एक संदेश. आपल्या सेशनमधल्या गोष्टी मुलांना कळतात का हे तुम्ही आता जाणून घेऊ शकता. आम्ही प्रत्येक सेशनबरोबरच त्यावर आधारित एक क्विजसुद्धा पाठवत असतो. ही क्विज मुलांकडून सोडवून घेऊन मुलांना गोष्टी व त्यातील कठीण शब्दांचे अर्थ कळलेत का हे जाणून घेता येईल. या क्विजमध्ये आम्ही सेशन व्यतिरिक्त अजून एक गोष्ट व त्यावर आधारित प्रश्न देखील दिलेले आहेत. ही क्विज सोडवल्यावर तुम्हाला काही पॉईंट्स मिळतील व त्या पॉईंट्सच्या आधारावर तुम्हाला रिवॉर्ड्स देखील मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पॉईंट्स मिळवा व रिवॉर्ड्स प्राप्त करा.
तर चला मुलांनो, सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. सुरुवात करूया लायब्ररीच्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीने आणि या गोष्टीचं नाव आहे Friends Forever. Once upon a time, a mouse and a frog lived as best friends. Every morning, the frog would hop out of the pond to visit the mouse inside the tree's hole. He would spend time with the mouse and go back home. One day, the frog realized he was making too much effort to visit the mouse, and the mouse never came to meet him at the pond. This made him angry, and he decided to make things right by forcefully taking him to his house. When the mouse wasn't looking, the frog tied a string to the mouse's tail, tied to the other end to his own leg, and hopped away. The mouse started getting dragged with him. Then the frog jumped into the pond to swim. However, when he looked back, he saw that the mouse had started to drown and was struggling to breathe. The frog quickly untied the string from his tail and took him to the shore. Seeing the mouse with his eyes barely open made the frog sad, and he immediately regretted pulling him into the pond. Moral: think before you act and don't take anyone for granted.
चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. पहिल्यांदा या गोष्टीमधील प्रत्येक इंग्रजी वाक्य मी वाचेन व त्यानंतर त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे तुम्हाला सांगेन. चला तर मग सुरुवात करूया. गोष्टीचं नाव आहे फ्रेंड्स फॉरएव्हर, म्हणजे
मैत्र जीवांचे.
Once upon a time, a mouse and a frog lived as best friends. म्हणजे एकेकाळी एक उंदीर आणि बेडूक एकमेकांचे चांगले मित्र होते. Every morning, the frog would hop out of the pond to visit the mouse inside the tree's hole. दररोज सकाळी बेडूक झाडाच्या बिळात राहणाऱ्या उंदराला भेटण्यासाठी तलावातून बाहेर जात असे. He would spend time with the mouse and go back home. तो उंदरासोबत काही वेळ घालवत असे आणि घरी परत जात असे. One day, the frog realized he was making too much effort to visit the mouse, and the mouse never came to meet him at the pond. एके दिवशी त्या बेडकाला जाणवले की आपण उंदराला भेटायला तर रोज जातो, पण उंदीर त्याला तलावात भेटायला कधीच येत नाही. This made him angry and he decided to make things right by forcefully taking him to his house. यामुळे बेडकाला राग आला आणि त्याने उंदराला जबरदस्ती स्वतःच्या घरी नेण्याचा निर्णय घेतला. When the mouse wasn't looking, the frog tied a string to the mouse's tail, tied to other end to his own leg and hopped away. म्हणजे काय? जेव्हा उंदराचं लक्ष नव्हतं तेव्हा बेडकाने उंदराच्या शेपटीला एक दोरी बांधली आणि दोरीचे दुसरे टोक स्वतःच्या पायाला बांधले आणि तो उड्या मारत पुढे गेला. The mouse started getting dragged with him. आणि त्यामुळे उंदीर त्याच्याबरोबर ओढला जाऊ लागला. Then the frog jumped into the pond to swim. आणि त्यानंतर बेडकाने पोहण्यासाठी तलावात उडी मारली. However, when he looked back, he saw that the mouse had started to drown and was struggling to breathe.
तथापि त्याने मागे वळून पाहिले तेव्हा त्याला दिसले की उंदीर बुडू लागला होता आणि श्वास घेण्यासाठी धडपड करत होता.
The frog quickly untied the string from his tail and took him to the shore. म्हणजे बेडकाने पटकन त्याच्या शेपटीची दोरी सोडली आणि उंदराला किनाऱ्यावर घेऊन गेला. Seeing the mouse with his eyes barely open made the frog sad, and he immediately regretted pulling him into the pond.
उंदराला त्याचे डोळेही पूर्ण उघडता येत नव्हते हे पाहून बेडूक खूप दुःखी झाला आणि त्याला लगेचच उंदराला तलावात ओढल्याचा पश्चाताप झाला. Moral: think before you act and don't take anyone for granted. तात्पर्य, कृती करण्यापूर्वी विचार करा आणि कुणालाही गृहीत धरू नका. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे away. A W A Y, away म्हणजे लांब. दुसरा शब्द आहे barely. B A R E L Y, barely म्हणजे जेमतेम. पुढचा शब्द आहे breathe. B R E A T H E, breathe म्हणजे श्वास घेणे. पुढचा शब्द आहे decided. D E C I D E D, decided म्हणजे ठरवले. पुढचा शब्द आहे effort. E double F O R T, effort म्हणजे मेहनत. त्याच्या पुढील शब्द आहे quickly. Q U I C K L Y, quickly म्हणजे पटकन. त्यापुढचा शब्द आहे realised. R E A L I Z E D, realised म्हणजे लक्षात आले. पुढचा शब्द आहे regretted. R E G R E double T E D, regretted म्हणजे खेद व्यक्त करणे. आणि त्या पुढचा शब्द आहे visit. V I S I T, visit म्हणजे भेट. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चला तर मग सुरुवात करूया. First question, what did the frog do every morning? And the options are A. He visited the mouse inside the tree's hole. B. He slept in the pond all day. Or C. He went to the forest to look for food. Question number two. Why did the frog decide to drag the mouse to his house? And the options are A. He wanted to show the mouse his new pond decorations. B. He was frustrated that the mouse never visited him. Or C. He needed help with pond maintenance. Next question. What did the frog use to tie the mouse and himself together? And the options are A. A vine, B. A string, or C. A piece of rope.
Next question. What happened when the frog jumped into the pond with the mouse? And the options are A. The mouse started to drown and struggled to breathe. B. The mouse enjoyed swimming in the pond. Or C. The frog and mouse played games in the water. And the last question. How did the frog feel after rescuing the mouse? A. He felt happy about his actions. B. He was indifferent to what happened. Or C. He regretted pulling the mouse into the pond. अरे वा, पुन्हा एकदा तुम्ही सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. चला तर वळूयात पुढच्या भागाकडे. आता आपण पाहणार आहोत काही असे शब्द, म्हणजेच थीम बेस्ड शब्द, म्हणजेच एखाद्या विषयासंबंधित असणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया आणि आजची आपली थीम आहे हिस्ट्री. आज आपण हिस्ट्री संबंधित काही शब्द बघणार आहोत. पहिला शब्द आहे P A S T, past. Past म्हणजे भूतकाळ. पुढील शब्द आहे king. K I N G, king म्हणजे राजा. राजा म्हणजे एखाद्या प्रदेशाचा मालक. पुढचा शब्द आहे crown. C R O W N, crown म्हणजे मुकुट. मुकुट कोण घालतं तर राजा. पुढचा शब्द आहे war. W A R, war म्हणजे युद्ध. तुम्ही आत्ता चालू असलेल्या रशिया आणि युक्रेन या वॉरबद्दल नक्कीच ऐकलं असेल. पुढचा शब्द आहे nation. N A T I O N, nation म्हणजे राष्ट्र किंवा देश. मुलांनो, आपल्या देशाचं नाव काय आहे सांगा? Very good, Bharat. पुढचा शब्द आहे castle. C A S T L E, castle म्हणजे किल्ला. शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रात खूप किल्ले आहेत, हे तर तुम्हाला माहीतच आहे. चला तर मग लवकरात लवकर तुम्हाला माहीत असणाऱ्या पाच किल्ल्यांची नावं लिहा. पुढचा शब्द आहे treasure. T R E A S U R E, treasure म्हणजे खजाना. पुढचा शब्द आहे bravery. B A R V E R Y, bravery म्हणजे शौर्य. पुढचा शब्द आहे victory. V I C T O R Y, victory म्हणजे विजय किंवा जिंकणे. मुलांनो, तुम्हाला माहीत असेलच की हल्लीच आपण क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप जिंकलो आहोत. पुढचा शब्द आहे era. E R A, era म्हणजे युग. मुलांनो, सांगा बरं, सध्या आपण कोणत्या युगात आहोत?
अगदी बरोबर, आधुनिक युगात. युगाला इंग्रजीत ई आर ए एरा असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे treaty. T R E A T Y, treaty म्हणजे तह. ही एक औपचारिकरित्या ठरवून केलेली समजूत असते. तह हा दोन किंवा त्यापेक्षा जास्त राष्ट्र, राज्य किंवा संघटनांमध्ये केला जातो. पुढचा शब्द आहे tradition. T R A D I T I O N, tradition म्हणजे परंपरा. मुलांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरात काही ना काही प्रथा, परंपरा असतात ज्याचे आपण पालन करतो. परंपरेला इंग्रजीमध्ये ट्रेडिशन असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे adventure. A D V E N T U R E, adventure म्हणजे धाडसी कृत्य. जंगलात फिरणे, पर्वत सर करणे ही साहसिक कार्य करणे म्हणजे धाडसी कृत्य होय. धाडसी कृत्यांना इंग्रजीत ॲडव्हेंचर असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे discovery. D I S C O V E R Y, discovery म्हणजे शोध लावणे. पुढचा शब्द आहे explorer. E X P L O R E R, explorer म्हणजे नवनवीन शोध लावणारा. एक्सप्लोरर त्यांना म्हटलं जातं जे नवीन ठिकाणे, कल्पना किंवा विषय शोधण्यासाठी कार्य करतात. पुढचा शब्द आहे culture. C U L T U R E, culture म्हणजे संस्कृती. मुलांनो, वेगवेगळ्या ठिकाणांची आपापली संस्कृती असते. तर सांगा बरं, आपल्या देशातील संस्कृतीचं नाव काय आहे? अगदी बरोबर, भारतीय संस्कृती. संस्कृतीला इंग्रजीत काय म्हणतात? तर कल्चर. पुढचा शब्द आहे historian. H I S T O R I A N, हिस्टोरियनचा अर्थ होतो इतिहासकार. इतिहासकार भूतकाळातील घटना, व्यक्ती, समाज आणि संस्कृतीबद्दल माहिती गोळा करतात. पुढचा शब्द आहे heritage. H E R I T A G E, heritage म्हणजे वारसा किंवा ठेवा. वारसा हा शब्द समुदाय, देश किंवा कुटुंबांच्या ओळख आणि परंपरांचा भाग असलेल्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि भौगोलिक वैशिष्ट्यांचा संदर्भ आपल्याला सांगतात. पुढचा शब्द आहे fossil. F O S S I L, fossil म्हणजे जीवाश्म. जीवाश्म हे प्राचीन जीव, वनस्पती किंवा इतर सजीवांचे अवशेष आहेत जे लाखो वर्षांपूर्वी पृथ्वीवर अस्तित्वात होते आणि कालांतराने पृथ्वीच्या थरांमध्ये गाडले गेले आणि त्यांचे दगडात रूपांतर झाले. जीवाश्म बहुतेकदा हाडे, दात, कवच किंवा वनस्पतींच्या छापांच्या स्वरूपात आढळतात.
पुढचा शब्द आहे inventor. I N V E N T O R. Inventor म्हणजे शोधक. शोधक म्हणजे नवीन गोष्टीचा शोध लावणारा. शोधकलेला इंग्रजीत इन्व्हेंटर असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे ancient. A N C I E N T. Ancient म्हणजे प्राचीन. मुलांनो, प्राचीन कशाला म्हणतात ते तुम्हाला माहिती आहे का? लाखो वर्षापूर्वी जेव्हा माकडापासून माणसाची निर्मिती झाली तेव्हा त्याला भाषा अवगत नव्हती, अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा त्यांना माहिती नव्हत्या. त्या काळाला किंवा युगाला प्राचीन काळ असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे medieval. M E D I E V A L. Medieval म्हणजे मध्ययुगीन. मुलांनो, आत्ताच आपण एन्शंट शब्द बघितला म्हणजे प्राचीन. मध्ययुगीन हा सुद्धा काळ आहे. प्राचीन युगात आपण बघितलं की माणसाची नुकती उत्क्रांती होत होती, पण मध्ययुगीन काळात माणसाने स्वतःमध्ये बरेच बदल केले. त्याला शेतीचं तंत्र अवगत झालं, तो समाजशील प्राणी झाला, त्याला भाषा अवगत झाली, चाकाचा शोध लागला, अग्नीचा शोध लागला. यामुळे माणूस अन्न शिजवून खाऊ लागला. असे मूलभूत बदल त्यामध्ये आपल्याला दिसून आले. त्यालाच मेडिव्हल एज म्हणजे मध्ययुगीन काळ असं म्हणतात. पुढचा शब्द आहे modern. M O D E R N. Modern शब्दाचा अर्थ आहे आधुनिक. मुलांनो, आपण आतापर्यंत माणसाने कशी प्रगती केली ते सुरुवातीच्या दोन शब्दांमध्ये बघितलं आणि सध्या आपण ज्या युगात राहतो आहोत त्याला मॉडर्न एज असं म्हणतात, म्हणजेच आधुनिक युग, ज्यात आपल्याला बऱ्याच गोष्टी समजल्या. साहित्य, विज्ञान, गणित या गोष्टींमध्ये आपण नाविन्य मिळवलं, नवनवीन तंत्रज्ञानाशी आपली ओळख झाली. मुलांनो, आपण ज्या तीन युगांची माहिती करून घेतली त्यामध्ये हजारो लाखो वर्षांचा कालावधी होता. पुढचा शब्द आहे extinct. E X T I N C T. Extinct म्हणजे लुप्त, लुप्त होणे किंवा नामशेष होणे. हा शब्द जीव, प्रजाती यांसारख्या अस्तित्वात नसलेल्या गोष्टींसाठी वापरला जातो. डायनासॉरसारखे प्राणी आता अस्तित्वात नाहीत. पुढचा शब्द आहे excavation. E X C A V A T I O N. Excavation म्हणजे उत्खनन, म्हणजेच प्राचीन अवशेष आणि कलाकृती शोधण्यासाठी प्राचीन ठिकाणी केलेल्या खोदकामाला उत्खनन असे म्हणतात. पुढचा शब्द आहे pioneer. P I O N double E R. Pioneer म्हणजे प्रवर्तक किंवा प्रणेता, ज्याने पहिल्यांदा त्या कामाला सुरुवात केली आहे असा, त्याला पायोनियर असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे dynasty. D Y N A S T Y. डायनेस्टीचा अर्थ आहे राजघराणे. राजवंश या शब्दाचा अर्थ असे कुटुंब किंवा समूह ज्यांनी दीर्घकाळ सत्ता, प्रभाव आणि प्रतिष्ठा राखली आणि ती एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत अजूनही निरंतर चालू आहे. पुढचा शब्द आहे empire. E M P I R E. Empire म्हणजे साम्राज्य.
साम्राज्य म्हणजे एका मोठ्या प्रदेशावर असलेली एका राजाची सत्ता. तुम्ही अशोका एम्पायरचं नाव तर ऐकलंच असेल. पुढचा शब्द आहे monarch. M O N A R C H. Monarch म्हणजे राजा किंवा सम्राट. पुढचा शब्द आहे civilization. C I V I L I Z A T I O N. Civilization म्हणजे सभ्यता. सभ्यता हा शब्द मानवी समाजाचा सकारात्मक, प्रगतिशील आणि सर्वसमावेशक विकास दर्शवण्यासाठी वापरला जातो. तर मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार आणि अर्थ तर आपण पाहिला. चला तर पाहूया लायब्ररीच्या पुस्तकातून अजून एक गोष्ट. When difficult times come. Asha was getting frustrated and tired of her life. So she asked her father what to do. Her father told her to bring an egg, two tea leaves and a potato. He then brought out three vessels, filled them with water and placed them on the stove. Once the water started boiling, he told Asha to place the items into each pot and keep an eye on them. After ten minutes, he asked Asha to peel the egg, peel the potato and strain the leaves. Asha was left confused. Her father explained. Each item was placed into the same circumstance, which is hot boiling water. Do you see how each responded differently? He continued. The egg was soft but is now hard. The potato was hard but is now soft, and the tea leaves changed the water itself. The father then asked, when adversity calls, we respond in the same manner as they have. Now, are you an egg, a potato, or tea leaves? Moral: we can choose how to respond to challenging situations. चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. पहिल्यांदा मी इंग्रजीमध्ये वाक्य वाचेन व त्यानंतर त्याचा मराठीमध्ये अर्थ तुम्हाला सांगेन. गोष्टीचं नाव आहे when difficult times come, म्हणजे कठीण समय येता. Asha was getting frustrated and tired of her life. So she asked her father what to do. Asha खूप निराश झाल्यामुळे आयुष्याला कंटाळली होती, म्हणून तिने वडिलांना मी काय करू असे विचारले. Her father told her to bring an egg, two tea leaves and a potato. तिच्या वडिलांनी तिला एक अंड, दोन चहाची पानं आणि एक बटाटा आणायला सांगितला. Then he brought out three vessels, filled them with water and placed them on the stove. मग वडिलांनी तीन भांडी घेतली, त्यात पाणी भरले आणि चुलीवर ठेवले.
Once the water started boiling, he told Asha to place the items into each pot and keep an eye on them. पाणी उकळायला लागल्यावर त्यांनी आशाला प्रत्येक भांड्यात एक एक वस्तू ठेवायला सांगितली आणि त्यावर लक्षही ठेवण्यास सांगितले. After ten minutes, he asked Asha to peel the egg, peel the potato and strain the leaves. म्हणजे दहा मिनिटानंतर त्यांनी आशाला काय सांगितले? अंडी आणि बटाटे सोलण्यास सांगितले आणि चहाची पानं असलेले पाणी गाळून घेण्यास सांगितले. Asha was left confused. आशा गोंधळून गेली. Her father explained. Each item was placed into the same circumstance, hot boiling water. Do you see how each responded differently? तिच्या वडिलांनी तिला समजावले. प्रत्येक वस्तू उकळत्या पाण्यातच ठेवली होती, म्हणजेच तिन्ही पदार्थांसमोरची परिस्थिती सारखीच होती, पण प्रत्येकाने कसा वेगळा प्रतिसाद दिला हे बघितलंस ना? He continued, The egg was soft but is now hard. The potato was hard but is now soft. And the tea leaves changed the water itself.
ते पुढे म्हणाले, अंडी मऊ होती पण आता कडक झाली आहेत. बटाटा कडक होता पण आता मऊ झाला आहे. आणि चहाची पाने त्यांनी तर पाण्याचा रंगसुद्धा बदललाय.
The father then asked, When adversity calls, we respond in the same manner as they have. Now, are you an egg, a potato or a tea leaves? वडिलांनी समजावले, जेव्हा अडचणी येतात तेव्हा आपण यांच्याप्रमाणेच वागायचे असते. आता तू ठरव की यातील तू कोण आहेस, अंडी, बटाटा की चहाची पाने? Moral: we can choose how to respond to challenging situations. म्हणजेच कठीण परिस्थितीला तोंड कसे द्यायचे हे आपणच ठरवायचे असते. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही नवीन शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे boiling. B O I L I N G, boiling म्हणजे उकळणे. पुढचा शब्द आहे brought. B R O U G H T, brought म्हणजे आणले. पुढचा शब्द आहे changed. C H A N G E D, changed म्हणजे बदलले. पुढचा शब्द आहे choose. C H O O S E, choose म्हणजे निवडणे. पुढचा शब्द आहे confused. C O N F U S E D, confused म्हणजे गोंधळले. पुढचा शब्द आहे differently. D I double F E R E N T L Y, differently म्हणजे वेगळ्या पद्धतीने. पुढचा शब्द आहे फ्रस्ट्रेटेड. फ्रस्ट्रेटेड म्हणजे निराश होणे.
पुढचा शब्द आहे items. I T E M S, items म्हणजे वस्तू. पुढचा शब्द आहे leaves. L E A V E S, leaves म्हणजे पाने. पुढचा शब्द आहे manner. M A double N E R, manner म्हणजे पद्धत. पुढचा शब्द आहे responded. R E S P O N D E D, responded म्हणजे प्रतिसाद दिला. पुढचा शब्द आहे situations. S I T U A T I O N S, situations म्हणजे परिस्थिती. आणि पुढचा शब्द आहे वेसल्स म्हणजे भांडी. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्ही आता पाहिला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चला तर मग सुरुवात करूया. First question, what items did Asha's father ask her to bring? And the options are A. An egg, a potato and a carrot, B. An egg, two tea leaves and a potato, or C. An egg, some salt and a tomato. Next question, how did Asha's father use the items to teach a lesson? And the options are A. By placing them all in a boiling water, B. By cooking them separately in different pots, or C. By mixing them all together in a bowl. Next question, what was the condition of the egg after being boiled? And the options are A. It was soft and unchanged, B. It was hard and solid, or C. It was broken and messy. Next question, how did the potato change after boiling? A. It becomes crispy and hard. B. It turned into different vegetable, or C. It becomes soft and mushy. Next question, what was the effect of the tea leaves on the water? A. The water changed color and the flavor. B. The water remained unchanged, or C. The water turned cloudy.
पुन्हा एकदा तुम्ही सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. तर मुलांनो, तुम्हाला आजचं हे सेशन कसं वाटलं? नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. आजच्या सेशनमध्ये आपण थीम बेस्ड शब्द बघितले आणि लायब्ररीच्या पुस्तकातून दोन नवीन गोष्टी सुद्धा वाचल्या आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तर देखील तुम्ही मला दिलीत.
तर आजच्या या सेशनवर आधारित क्विज लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आजचं आपलं हे सेशन इथंच समाप्त होतंय. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत हसत रहा, खेळत रहा आणि अभ्यास करत रहा. Thank you.